आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष जे आयोजित केलं होतं आणि त्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने अमृतकाल योजना म्हणून किंवा अमृतकाल एक कन्सेप्ट म्हणून त्यांनी सहकार विभागाने आणला आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आम्ही आज इथं राज्यातल्या काही 35-40 साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक आणि काही चेअरमन लोकांना आम्ही आज इथं बोलवलं आणि डिलॉईट नावाची एक संघटना आहे, असोसिएशन आहे, त्यांच्यामार्फत हे आपण एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे आणि त्याची एक ब्रेनस्टॉर्मिंग सेशन आमचं झालं. साधारणतः देशातला आणि राज्यातला साखर उद्योग, त्याची येणारी आव्हानं, अडीअडचणी आणि भविष्यामध्ये या उद्योगासाठी भविष्यामध्ये आपण काय अजून रेव्हेन्यू रिसोर्सेस करू शकतो, उत्पादकता कशी वाढवू शकतो, इफिशियन्सी कशी वाढवू शकतो आपण आणि रेग्युलेटिंग ऑथॉरिटीजमध्ये आपल्या काही अडीअडचणी आहेत, अशा विविध विषयावरती एक 2-2.5 तास आमचं ब्रेनस्टॉर्मिंग सेशन झालं आणि त्यानंतर आपली आत्ताची पत्रकार परिषद आहे. आपल्याला मी एवढंच सांगणार आहे की एक प्रेस नोट आपल्याला दिलेली आहे आम्ही, त्यामुळे मी त्याचं रिपिटेशन काय करणार नाही. तर त्या प्रेस नोटमध्ये सर्व गोष्टींचा आम्ही त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर थोडक्यात त्याच्यात हायलाईट जर करायचं म्हणलं तर आता सध्या साखरेची जी MSP आहे ती 41 रुपये करावी, कारण गेले 7 वर्ष झालं ही MSP काय वाढवलेली नाही आणि प्रत्येक कारखान्यामध्ये आर्थिक तोटा वाढायला लागलेला आहे आणि शेतकऱ्यांचं पेमेंट जर द्यायचं असेल आपल्याला वेळेवर तर MSP वाढवल्याशिवाय पर्याय नाही, तो एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे. इथेनॉलचे दर गेल्या 3 ते 5 वर्षामध्ये वाढलेले नाही आहेत आणि म्हणून बी हेवी आणि सिरप टू इथेनॉल याची साधारणतः एक 5 रुपये रेट वाढवायत अशा प्रकारची त्याच्यामध्ये आपण मागणी केलेली आहे. नवीन साखर इथेनॉलसाठी 30 कोटी लिटरचा अतिरिक्त कोटा हा वाढवून द्यावा याबद्दलची पण मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. ॲडिशनल साखर निर्यातीसाठी एक 5 लाख टनाचा अतिरिक्त कोटा द्यावा ही पण मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि साखरेच्या वापरामध्ये दुर्दैवानं कन्झम्पशनमध्ये घट होत चाललेली आहे. ही एक आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये एक चिंतेची बाब वाटायला लागली आपल्याला.
त्यामुळं मार्केटमध्ये जर कन्झम्पशनच शुगरचं कमी होत गेलं, चाहे ते डोमेस्टिक असू द्या नाहीतर कमर्शियल असू द्या, हा सुद्धा इंडस्ट्रीच्या दृष्टीनं आणि विशेषतः ऊस उत्पादक करणारा शेतकरी जो आहे त्याच्या दृष्टीनं खूप अडचणीचा आहे. तर ह्या विषयावरती आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शहा साहेब आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, ज्याला फूड अँड कन्झ्युमर अफेअर्स म्हणतो, प्रल्हाद जोशी साहेब आणि पेट्रोलियम मिनिस्ट्री हरदीप सिंग पुरी एवढ्या प्रमुख नामदारांच्याकडे आम्ही या संदर्भातलं हे मागणी पत्र सादर केलेलं आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यावर काल दिल्लीमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे आणि लवकरच निर्णय अपेक्षित आहे. तर साधारणतः ही परिस्थिती आता जी आहे. त्यानंतर आम्ही एक रोडमॅप तयार केलेला आहे 10 वर्षाचा आणि हा रोडमॅप आम्ही आपल्याकडे सगळ्यांना दिलेला आहे.
10 वर्षात दिलाय त्यांना कॉपी.
हा रोडमॅप करण्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की गेल्या वर्षभर आम्ही ह्या देशातल्या सगळ्या बंद पडलेले साखर कारखाने, आजारी पडलेले साखर कारखाने, उत्तम चालणारे साखर कारखाने, ॲव्हरेज लेवलला चालणारे साखर कारखाने या सगळ्यांचा अभ्यास आम्ही केला आणि केंद्र सरकारने एक 10 वर्षाची पॉलिसी, धोरणात्मक पॉलिसी आखावी. कारण हा उद्योग आहे, हा व्यवसाय आहे, इंडस्ट्री आहे आणि ही सोशल इकॉनॉमी इंडस्ट्री आहे. त्यामुळं पॉलिसी पण 10 वर्षाची तरी किमान असली पाहिजे. उदाहरणार्थ इथेनॉलची पॉलिसी 10 वर्षाकरता घोषित करा, एक्सपोर्टची पॉलिसी 10 वर्षाकरता घोषित करा. भले तुमचं प्रोडक्शन जर कमी झालं तर कोटा कमी करा, पण ती पॉलिसी कॉन्स्टंट राहिली पाहिजे. कारण मोठ्या कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक या बँकर्सची, वित्त संस्थांची ही या इंडस्ट्रीमध्ये गुंतवलेली आहे आणि याला जर एक कॉन्स्टंट पॉलिसी असेल 10 वर्षाची तर याचा फायदा या उद्योगाला होऊ शकेल. अशा पद्धतीनं हा 10 वर्षाचा रोडमॅप आम्ही सादर केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना आम्ही स्वतः भेटून मागच्या एक 3-4 महिन्यापूर्वी हा ड्राफ्ट आम्ही त्यांच्याकडे दिला. त्यांनी त्याच्यामध्ये एक अधिकाऱ्यांचा ग्रुप केलेला आहे आणि त्यांना सांगितलं की हा सगळा अहवाल तुम्ही वाचा आणि ह्याच्यावर एक रिपोर्ट सहकार मंत्रालयाला सादर करावा, ॲक्शन पॉईंट सहित.
ॲक्शन पॉईंट्स.
अशा प्रकारची डेव्हलपमेंट पण ह्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या दोन विषयाकरता आपल्याला इथं बोलवलेलं आहे. मी काही जास्त वेळ आपला घेणार नाही. नेहमीच पुण्यातले जे पत्रकार आहेत ते प्रिंट मीडियाचे असो नाही ते इलेक्ट्रॉनिक मीडिया, तुम्ही साखर उद्योग, शेतकरी, शुगर इंडस्ट्री ह्या विषयाचं आपल्याला खूप अचूक नॉलेज आहे आणि मला असं वाटतं ह्या माध्यमातून या देशातला 5 कोटी शेतकरी जो ऊस पिकवतो, 5 लाखापेक्षा जास्त कर्मचारी या उद्योगामध्ये काम करतात आणि 4 ते 4.5 लाख कोटीचा टर्नओव्हर वर्षाला ह्या देशामध्ये ह्या शुगर इंडस्ट्रीमधून होतो. मला असं वाटतं याचा आपल्यामार्फत शेतकऱ्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जाव्यात अशी आपल्याला विनंती आहे. आपण आल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद. काय प्रश्न काय सांगा आता? हां, विचारा, परत विचारा की.
शेट्टींनी तो काही आरोप लावलाय की कर्मयोगी कारखान्याच्या सभासदांची परवानगी न घेता, मान्यता न घेता ओंकार शुगरला.
मला असं वाटतं की राजू शेट्टींना ही माहिती नसावी की महाराष्ट्र शासनाच्या सहकार कायद्याप्रमाणे सेक्शन 20 अ प्रमाणे सहयोगी तत्वावर आणि कॉलॅबोरेशन तत्वावरती कारखाने देण्याच्या संदर्भातली तरतूद कायद्यामध्ये आहे. कर्मयोगी साखर कारखान्याच्या संदर्भातला संचालक मंडळाचा ठराव झाला आणि 21 नोव्हेंबर वार्षिक साधारण सभेमध्ये 15 दिवस अगोदर अजेंडा देऊन त्या संदर्भातला विषय केला गेला. 24,000 सभासदांना तो अजेंडा दिला गेला. वार्षिक साधारण सभेमध्ये तो विषय आणला गेला आणि वार्षिक साधारण सभेनं तो कारखाना सहयोगी तत्वावरती द्यायला परवानगी दिली आणि तशा प्रकारचा ठराव आणि तशा प्रकारचं पत्र हे साखर आयुक्त कार्यालयाकडे सादर केलेलं आहे. दुसरा मुद्दा ऐकून घ्या. कुणाल नाही, माझं ऐकून तर घ्या पहिल्यांदा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो मी. हां, दुसरा प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की हे कॉलॅबोरेशन हे महाराष्ट्रातलंच काय पण देशातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये सहकारी संस्थेचं अस्तित्व सहकारात ठेवून खाजगी गुंतवणूक त्याच्यामध्ये आणून ती सहकारी संस्था बळकट करण्याचं काम या माध्यमातून आपण केलेलं आहे. आता कारखान्याचं क्रशिंग चालू आहे. 3350 रुपये दर तिथल्या शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय झालेला आहे. 2.5 लाख टनापर्यंत गाळप झालेला आहे आणि साखर आयुक्तांच्याकडं आमचा प्रस्ताव दाखल झालेला आहे. त्या प्रस्तावाप्रमाणे क्रशिंग लायसन कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना सहयोगी ओमकार प्रायव्हेट लिमिटेड ग्रुप अशा पद्धतीचा ठराव, अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन हे साखर आयुक्त कार्यालयांच्याकडे त्या ठिकाणी सुपूर्त झालेलं आहे आणि ह्याला सर्व सभासदांची, शेतकऱ्यांची मान्यता आहे. राजू शेट्टींना जर ह्याच्यामध्ये काय अजून माहिती पाहिजे असेल तर त्यांना मी द्यायला तयार आहे. आणि मला असं वाटतं की हा पहिला प्रयोग आहे जर आपण सेक्शन 20Aचं जर वाचन केलं तर ह्याच्यामध्ये लक्षात येईल आपल्या, आणि ह्याच्यामध्ये राज्य सरकारला कुठल्याच प्रकारची तोशीच नाही, न त्यांना काय गव्हर्नमेंट गॅरंटी मागत नाही, न त्यांना कुठल्या प्रकारचं कर्ज आपण मागत नाही. आणि मला असं वाटतं शेतकरी, सभासद, कामगार ह्यांचे हक्क संरक्षित ठेवून या पद्धतीने आपण हा निर्णय केलेला आहे. चला, नाही, तोही प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर पण चर्चा चालू आहे की ड्युएल पॉलिसी, प्राइसिंग पॉलिसी करावी. अर्थात आता हे फूड अँड कन्झ्युमर अफेअर्स डिपार्टमेंटने करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की त्याच्यावर विचार विनिमय चालू आहे.
सर, ड्युअल प्राइसिंगची मागणी तुमची किमान 20-25 वर्ष जुनी आहे. म्हणजे याच्यातले जे काही अडथळे असतील ते सगळ्यांनाच अवगत असतील, इव्हन मिनिस्ट्रीमध्ये. त्या अडथळ्यांवरती काय सोल्युशन काढायची प्रोसेस सुरू झाली आहे?
नाही, याच्यामध्ये ड्युएल प्राइसिंगच्या करता म्हणून तर गव्हर्नमेंटनी लिव्ही आणली होती आणि फ्री सेलचा कोटा आणि लिव्हीचा कोटा त्यांनी आयडेंटिफाय केला होता. मधल्या काळामध्ये आपण ती लिव्ही काढून टाकली, नंतर आलं रिलीज मेकॅनिझम आलं. आता सध्या रिलीज मेकॅनिझमच्या माध्यमातून 20, 21, 22 लाख मेट्रिक टन साखरेला आपण परमिशन देतो ॲज पर the demand. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आपण करू शकतो. जसं पूर्वीच्या काळामध्ये रेशनवरती केरोसिन मिळायचं, ब्ल्यू कलरचं केरोसिन आणि व्हाईट कलरचं केरोसिन, त्याला पण ड्युएल पॉलिसी होती, प्राइसिंग पॉलिसी होती. तर ह्याच्यावर पण डिस्कशन बऱ्याच वेळा झालेलं आहे. पण आता ह्याचा फायनल कॉल शेवटी हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला घ्यायचा आहे.
किती ऑप्टिमिस्टिक आहे सरकार याच्याबद्दल?
नाही, त्याच्यावर विचार चालू आहे आता. कारण शेवटी आता मी मगाशी म्हणलं ना, हा पहिल्यांदा मुद्दा मी प्रेसमध्ये मांडला की साखरेचं कन्झम्पशन आपल्या देशामध्ये कमी होत चाललेलं आहे. हे मांडण्याच्या पाठीमागचं कारणच हे असं आहे की आपल्याला आता ड्युएल प्राइसिंग सिस्टीम ही आपल्याला आणावीच लागेल आता. अदरवाईज जर हे कन्झम्पशन अजून डिटोरेट झालं खाली, प्रोडक्शन तर वाढणारच आहे. आता शुगर केनमध्ये ये आले, आता ये आल्यानंतर दीडपट दुप्पट किंमत वाढणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टी येणाऱ्या पुढच्या फ्युचरच्या काळामध्ये करणं गरजेचं आहे आणि लवकरच केंद्राने ह्याचा विचार करावा अशी आमची मागणी आहे.
सर, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की
पहिल्यांदा साखर उत्पादन होतं, नंतर मद्यार्क झालं, नंतर कोजन झालं, आता इथेनॉल झालं. प्रत्येक वेळी नवीन समस्या घेऊन आपण पुढे येत आहात आणि ते मांडत आहात. आता काही इंडस्ट्रीज अशाच आहे की त्या काहीच मागत नाही तुमच्याकडे, काही कारखाने आहेत आणि प्रत्येक वेळी विशिष्ट कारखान्याचा जो गट आहे तोच दरवेळेस पॅकेजेस मागतो, कर्जाच्या सवलती मागतो, फ्री सीझनल लोनच्या प्रपोजल्स मागतो, सगळ्या गोष्टी करतो. मग हे कधीतरी संपणार आहे की नाही?
त्याचं कारण एक सांगतो तुम्हाला मी, साधं सिंपल लॉजिक आहे. आपणही बरेच वर्ष साखर उद्योग कव्हर करता.
आपण कायम सातत्यानं मी तुमच्याही बातम्या वाचत असतो. मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन अशी देतो, हा प्रॉब्लेम कुठे आहे तो? हा प्रॉब्लेम आहे FRP आणि MSP. MSP आणि FRP मधला 500 ते 700 रुपयाचा गॅप आहे. हा जोपर्यंत गॅप कव्हर होत नाही, आता मला सांगा 650 रुपये FRP वाढली मागच्या 5-6 वर्षामध्ये. MSP on record आपली 3100 रुपयेच आहे. आत्ताचे साखरेचे दर जर आपण बघितले, ऊसाचे दर जर आपण बघितले, ते त्या दराचे रेट आणि आत्ताच्या साखरेचं मार्केटमधले साखर विक्रीचे दर जर आपण बघितले तर साहजिकच आहे, ह्याचा अभ्यास तुम्ही पण केला पाहिजे. उद्या बाकीच्या उद्योगाला FRP नाही आहे. बाकीच्या उद्योगांची परिस्थिती कशी आहे, त्यांनी माल उत्पादन करायचा, त्याच्यावर त्यांनी कॉस्ट धरायची आणि मग तो MSP ठरवतो, मिनिमम सेलिंग प्राईस. आम्हाला मिनिमम सेलिंग प्राईस ठरवायचा अधिकार नाही आहे. आम्हाला FRP केली की डायरेक्ट तेवढी तुम्ही तुमची बसल नाही तर बसणार नाही, ही तुम्हाला द्यावीच लागणार आहे. कायदाच आहे, पार्लमेंटने पास केलेला कायदा आहे. आणि म्हणून आमचं हेच म्हणणं आहे की हे जर लिंकअप केलं तुम्ही एकदा, तुम्ही FRP तर जरूर वाढवली पाहिजे शेतकऱ्यांसाठी, आमचं कोणाचं दुमत नाही, आम्ही पण शेतकरीच आहे. पण एक सिम्पल अमेंडमेंट जर केली, FRP वाढवताना linkup with MSP, linkup with इथेनॉलच्या prices, लिंकअप विथ कोजनच्या प्राइसेस, एवढा जर बदल केला ना तर काही मागणी करायची गरज नाही.
एक फॉर्म्युला
मी तुम्हाला सांगतो, मी तिकडे FRP वाढली, तिकडे आपोआप MSP वाढणार आहे.
ऑटोमॅटिक त्या सूत्रानुसार.
शेवटी FRPची रक्कम ही देणार कुठून तुम्ही? आणि म्हणून ही सुद्धा मागणी आम्ही CSBच्या चेअरमनकडे सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा केली. आता आपण असं म्हणतो 28 वर्ष आपण इन्कम टॅक्सची मागणी करत होतो, पण मागणी नाही सोडली आपण, त्याचा पाठपुरावा केला. शेवटी एक दिवस आला ना की तो अख्खा इन्कम टॅक्सच रद्द झाला आपला सांगतो. हा झाला ना शेतकऱ्यांचा फायदा. 10,000 कोटी इन्कम टॅक्स आणि 18,000 कोटी पेनल्टी, 28,000 कोटी रुपये अमेंडमेंट झाली आणि इथून पुढे कारखान्याला इन्कम टॅक्स बसणार नाही. मेजर डिसिजन झाला ना, पण ह्यासाठी संघर्ष करावा लागला. सुप्रीम कोर्टामध्ये 6 वेळा आम्हाला जावं लागलं, इलाज नाही त्याला काय. शेवटी आपल्याला आपली मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्याचा पाठपुरावा करणं हे डेमोक्रेसीमध्ये आणि ह्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये आपलं कामच आहे ते. सर.
महाराष्ट्रामध्ये जेवढं
आहे, पुन्हा आयात निर्यात धोरण असेल किंवा अंतर्गत देशांतर्गतले जे काही प्रश्न असतील, तर आपण 10 वर्षाच्या रोड मॅप मध्ये ठरवताना सगळे धोरणं तुम्ही हायलाइटेड काय मुद्दे आहेत ते थोडेसे सांगितले, कारण ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून त्या त्यावेळेस बदल करावे लागतात. तर मग हा 10 वर्षाचा रोडमॅप कशा पद्धतीने तयार?
नाही, हा रोड मॅप करताना आपल्या देशामध्ये 535 साखर कारखाने आहेत, कोऑपरेटिव्ह आणि प्रायव्हेट. याची क्रशिंग कॅपॅसिटी पर डे किती आहे? कारखाना पूर्वी 150 दिवस, 160 दिवस चालायचा, आता 100 दिवसाचीच ॲव्हरेज क्रशिंगचे डेज आता यायला लागलेले आहेत. मग उर्वरित राहिलेल्या 265 दिवसामध्ये करायचं काय? ते कामगारांचा प्रश्न आहे. ती इंडस्ट्री 265 दिवस बंद राहते. मग त्या ऑफ सीझनमध्ये जसं आता आयुक्तांनी सूचना मांडली की सोलर पॅनल्स आपण करा, बऱ्याच कारखान्याकडे जागा शिल्लक आहे, तिथं सौर ऊर्जा आपण करू शकतो. ऑफ सीझनमध्ये बगॅस आणून आपलं कंडेन्सिंग प्रेशरचं जर आपल्याकडं टर्बाईन असेल तर आपण कोजन निर्माण करू शकतो किंवा आपण मल्टीफीडचं इथेनॉल करू शकतो. शेवटी रेव्हेन्यू रिसोर्सेस आपल्याला 365 डेज करावेच लागतील आपल्याला, नाहीतर मग ही इंडस्ट्री भविष्यामध्ये अडचणीला खूप सामोरे जावं लागेल.
सर, काल
म्हणजे डोमेस्टिक आणि कमर्शियल काय?
आता आपली लोकसंख्या 140 कोटी झालेली असताना सुद्धा 280 ते 282 लाख मेट्रिक टनाच्या पुढं आपलं डोमेस्टिक मार्केटचं कन्झम्पशन जायला तयार नाही.
वर जात नाही रे.
वास्तविक पाहता हे 300 लाख टनाच्या पुढं जायला पाहिजे होतं.
जायला पाहिजे होतं.
त्याची दोन कारणं आहेत. एक, मोठ्या प्रमाणात साखर न खाणारा एक वर्ग तयार झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की कदाचित इकडे हेल्थ कॉशियस म्हणून आता ही साखर जी वापरली जाते घरगुती कामासाठी त्याच्यामध्ये प्रमाण कमी व्हायला लागलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी कमर्शियल ॲक्टिव्हिटी करता जी साखर वापरली जाते, विशेष करून कोल्ड्रिंक्सच्या बाबतीमध्ये, मग ते पेप्सी असेल, कोला असेल, आता इथं सुद्धा ग्राहकांची डिमांड अशी आलेली की आम्हाला झिरो कोक द्या, आम्हाला डाएट कोक आम्हाला द्या, आम्हाला त्याच्यामध्ये शुगर कंटेंट नको आहे, अशी नवीन जनरेशन पण मागणी करायला लागलेली आहे. बऱ्याच ठिकाणी साखरेचा वापर कमी करावा असं पण सांगितलं जातं.
थोडं इकडे.
अशी अनेक कारणं आहेत. त्यामुळे मला असं वाटतं एका बाजूला उत्पादन वाढणार आणि दुसऱ्या बाजूला आपलं कन्झम्पशन कमी होणार, तर यावर पण लवकरच केंद्र सरकारने सुद्धा ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढावा लागेल, याच्यावर एखादी चर्चा घ्यावी लागेल आपल्याला. नाहीतर हे असंच जर राहिलं तर मग इंटरनॅशनल मार्केटही साखरेला राहणार नाही, डोमेस्टिकही मार्केट राहणार नाही आणि हळूहळू आता साखरेचं कन्झम्पशन कमी होत आहे, ही चिंतेची बाब आहे.
मोठमोठे प्लांट उभा केले, परंतु आता इतर धान्यांपासून इथेनॉलचा कोटा जास्त वाढवला आहे. मग आता कारखान्यांना इथेनॉल निर्मितीसाठी केवळ ऊस आणि बाकी आपल्या गोष्टी आहेत, पण त्यांना पण वर्षभर प्लांट चालवण्याकरता काही परवानगी मिळेल किंवा भविष्यात असं काही चालेल का?
नाही, याच्यामध्ये नीती आयोगाने या वर्षाचा जो टार्गेट ठरवलं आहे ते 1700 कोटी लिटर इथेनॉलचं टार्गेट ठरवलं आहे, म्हणजे 25-26 करता. आणि त्याच्यातलं जे पहिल्या सायकलमध्ये जे टेंडर निघालं 1100 कोटीचं, त्यामध्ये 650 कोटी लिटरचं इथेनॉल हे शुगर इंडस्ट्रीपासून घ्यायला परवानगी दिली आणि उर्वरित राहिलेलं हे ग्रेन बेसपासून द्यायला परवानगी दिली. यापूर्वी कसं होत होतं की 50%पेक्षा जास्त कोटा इथेनॉलचा हा शुगर इंडस्ट्रीला मिळायचा, पण आता ग्रेन बेस हा त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यामुळं मल्टीफीड डिस्टलरीज कराव्यात यासाठी अमित शाह साहेबांनी एक निर्णय घेतला, त्याचा GR पण निघाला, तो म्हणजे इंटरेस्ट सबवेन्शन स्कीमचा. 63 कारखाने जे कॉपरेटिव्हमध्ये आहेत त्यांना 3000 कोटीचं एक इन्सेंटिव्ह स्कीम आता जाहीर झालेली आहे. त्यामुळं ऑफ सीझनला सुद्धा ह्या डिस्टलरीज मल्टीफीडर चालवता येतील का हा भाग आहे. पण एकंदरीत 70,000 कोटीची गुंतवणूक इथेनॉलमध्ये कारखान्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की हे 50%च्या खाली तरी हा क्वांटम येऊ नये, नाहीतर एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ही अडचणीमध्ये येईल आणि हे ग्रीन एनर्जी आहे, त्यामुळं याच्यावर जास्त द्यावा. ह्या 10 वर्षाचा रोडमॅपमध्ये पण आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
नाही, पण इथेनॉल आता जे